नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता राजशिर्खेंच्या घरी दत्तगुरूंची पालखी येणार असते. तर प्रेक्षकांनो, 20 वर्षानंतर हा मान राजशिर्खेंच्या घराला मिळालेला असतो. दत्तगुरूंच्या इथे सुवर्ण पादुका त्यांच्या घरी येणार असतात, त्याची पालखी येणार असते आणि त्यामुळे त्याची मनोभावे पूजा करायची असते. तर इथे सात्विकाची म्हणजे अर्णवच्या आईची इच्छा असते की दत्तगुरूंच्या ज्या पादुका आहेत, सुवर्ण पादुका, यांचं आगमन कधीतरी आपल्या घरी यावं. पण ती इच्छा तिची काही पूर्ण झालेली नसते. पण प्रेक्षकांनो, 20 वर्ष वाट बघितल्यानंतर इथे आता राजशिर्खेंच्या घरी सुवर्ण पादुका आलेल्या असतात. तेव्हा अर्णवच्या आजीचं म्हणणं असतं की आपल्या सात्विकाची इच्छा होती, ती आता नाही आहे म्हणून काय झालं, पण ती नसतानासुद्धा आपण तिची इच्छा पूर्ण करू शकतो. आणि म्हणूनच प्रेक्षकांनो, इथे अर्णव आणि ईश्वरीला आजीने जबाबदारी दिलेली असते की सुवर्ण पादुका घरी आल्यानंतर त्यांची व्यवस्थित पूजा करायची आणि अभिषेकसुद्धा तुम्ही दोघांनी करायचा. तेव्हा प्रेक्षकांनो, सुवर्ण पादुका आता घरी येणार ही गोष्ट अंजलीने आनंदाने इथे सांगितलेली असते राजेशला. आता राजेशला पैशांची गरज असते, कारण बॉसने त्याची चांगली धुलाई केलेली असते. 2 दिवसाची मुदत दिलेली असते पैसे परत करण्यासाठी. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, राकेशने सुवर्ण पादुका चोरलेल्या असतात. पण चोरलेल्या पादुका अर्णव आणि ईश्वरी दोघेजणं खूपच हुशारीने मिळवतात आणि राकेशचा प्लॅन फ्लॉप करून टाकतात. पण प्रेक्षकांनो, या सगळ्या गोष्टी घडत असताना खूप मोठी गोष्ट राकेशच्या लक्षात आलेली असते आणि ती म्हणजे ज्या बॉसकडून इथे राकेशने पैसे घेतलेले असतात तो बॉस अर्णवचा जवळचा मित्र निघालेला असतो. कारण प्रेक्षकांनो, खूपच महत्त्वाचं आहे एका गुंड माणसाची आणि अर्णवची इथे आता भेट कशी काय झाली असेल, ते दोघेजणं कसे काय मित्र असतील, ते आपण पुढीलप्रमाणे बघणारच आहोत. आणि त्याचबरोबर इथे अर्णव आणि ईश्वरी यांना एक जबाबदारी दिलेली असते, पण खास करून आजीने ईश्वरीला जबाबदारी दिलेली असते की तुला ही पूजा व्यवस्थितरित्या पार पाडायची आहे आणि जर या पूजेमध्ये काही चूक झाली तर मी तुला शिक्षा करेन, माझ्यापेक्षा वाईट कुणीच नसेल असं आजीने आता ईश्वरीला सांगितलेलं असतं. त्यामुळे प्रेक्षकांनो, सुवर्ण पादुका हरवल्यानंतरसुद्धा ईश्वरी खूपच हुशारीने त्या पादुका परत मिळवते आणि व्यवस्थित मनोभावे त्यांची पूजा करते. तेव्हा इथे आजीला भयंकर आनंद झालेला असतो.
तेव्हा इथे माझ्या सात्विकाने सुद्धा अशीच पूजा केली असती असं आजी म्हणतात आणि ईश्वरीला आशीर्वाद देतात. तिला प्रेमाने आशीर्वाद देतात आणि म्हणतात की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. आता मला लवकरच माझ्या खानदानासाठी वारस हवा आहे, अशी मागणीसुद्धा आजीने ईश्वरी आणि अर्णव या दोघांकडे केलेली असते. आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो, इथे आता बॉस हा अर्णवचा मित्र असल्यामुळे ईश्वरी आणि त्याचबरोबर अंजली या दोघींना त्याचा फायदा झालेला असतो. कारण का प्रेक्षकांनो, तर इथे राकेशने जर कधी ईश्वरीला किंवा अंजलीला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर बॉस काही त्याला सोडणार नाही, ही गोष्ट आता समोर आलेली असते. त्यामुळे इथे आता अर्णवने या गोष्टीचा स्वतःसाठी नाही पण आपल्या कुटुंबासाठी थोडा फायदा उचललेला असतो. तर प्रेक्षकांनो, कसं काय, तर इथे येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी पुढे घडत जाणार आहेत, उलगडत जाणार आहेत, आपण सविस्तरपणे बघूया. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता राकेशची चांगली धुलाई केलेली असते आणि इथे बॉसने सांगितलेलं असतं की तुला 2 दिवस देतो, मला फसवणारे आणि खोटारडे लोकं अजिबात आवडत नाही आणि तू दोन्ही आहेस, तू फुकटासुद्धा आहेस, तू फसवणारा आहेस आणि तू एक नंबरचा खोटारडा आहेस. त्यामुळे आता माझा विश्वास नाही आहे तुझ्यावरती. इथे मार्केटमधून किंवा आमच्याकडून एवढी मोठी रक्कम उचलताना तुला काहीच कसं वाटलं नाही आणि जेव्हा परत करायची वेळ आली तेव्हा मात्र कारणं देतोयस. आता तुझं काही ऐकून घेतलं जाणार नाही, लवकरात लवकर माझे सगळे पैसे परत करायचे असं इकडे आता बॉसने राकेशला सांगितलेलं असतं. फक्त 2 दिवस आणि 2 दिवसात जर पैसे मिळाले नाही तर मी स्वतः घरी येईन आणि तुझ्याकडून ते वसूल करेन असं इथे बॉसने सांगितल्यानंतर राकेशची आता चांगली धुलाई करून त्याला घरी पाठवण्यात आलेलं असतं. तोपर्यंत आजीने घरातल्या सर्व लोकांना सांगितलेलं असतं की आपल्याकडे दत्तगुरूंच्या सुवर्ण पादुका येणार आहेत, त्यामुळे त्यांचा अभिषेक करायचा आहे, पूजा करायची आहे, हे सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. आणि त्या पूजेची जबाबदारी आजीने ईश्वरीला दिलेली असते. तिला सांगितलेलं असतं की या घरची सून म्हणून ही जबाबदारी मी तुला दिली, कारण जर सात्विका असती तर तिने सुद्धा सून म्हणून ही जबाबदारी तुला दिली असती, म्हणून मला सात्विकाचं इथे म्हणणं मोडायचं नाही आहे, मला तिचं मन नाराज करायचं नाही आहे, म्हणून मी सुद्धा ती जबाबदारी तुला देते. पण जर या सगळ्या पूजेमध्ये तुझ्याकडून काही चूक झाली तर मात्र माझ्यापेक्षा वाईट कुणी नसेल, मी तुला कधी माफ करणार नाही असं आजीने सांगितलेलं असतं. त्यानंतर ईश्वरी म्हणते, आजी तुम्ही काळजीच करू नका, मी मनोभावे इथे पूजा करेन, तेव्हा इथे तुम्हाला मी अजिबातच शंकेला जागा देणार नाही असं प्रेक्षकांनो आता ईश्वरी आजीला म्हणते. तेव्हा ती इथे डोळ्यात तेल घालून आता सगळी पूजा अर्चा त्याची तयारी करत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, एका बाजूला अर्णव ईश्वरी यांच्यातलं आता प्रेम वाढत चाललेलं असतं. इथे ईश्वरीने अर्णवचा नवरा म्हणून स्वीकार केलाय, आणि इथे अर्णवचं तर ईश्वरीवरती प्रेम आहेच, पण दोघांनीसुद्धा स्पष्टपणे आपल्या मनातल्या भावना एकमेकांना सांगितलेल्या नाही आहेत आणि तरीसुद्धा दोघांचं एकमेकांवरचं प्रेम हे दिवसेंदिवस वाढतच चाललेलं आहे. तेव्हा प्रेक्षकांनो, दत्तगुरूंची पूजा असते, त्याचबरोबर त्यांच्या सुवर्ण पादुका येणार असतात. सगळेजण आता वाट बघत असतात आणि इथे पालखी आल्यानंतर सगळेजण फुलं वगैरे टाकून त्यांचं स्वागत करतात. प्रेक्षकांनो, सुवर्ण पादुका आता इथे त्यांच्या जागी व्यवस्थितरित्या ठेवण्यात आलेल्या असतात. तेव्हा ईश्वरी, अर्णव त्याचबरोबर घरातले सगळेजण पूजेसाठी उभे राहिलेले असतात. तेव्हा इथे हळद कुंकू वाहून आता ईश्वरीने छान पद्धतीने पूजा केलेली असते. पण राकेशचे डोळे आता सुवर्ण पादुकावरती असतात. त्या सुवर्ण पादुका मिळवायच्या, त्या विकायच्या, त्याच्यातून जे पैसे येतील ते त्या बॉसला देऊन टाकायचे, असा राकेशचा आता प्लॅन असतो. पण प्रेक्षकांनो, इथे राकेशने सुवर्ण पादुका लपवून ठेवल्यानंतर ईश्वरी घाबरते. तेव्हा इथे पादुका गेल्या कुठे म्हणून ती रडायला लागते. तेव्हा वल्लरी तिच्यावरती आरोप करताच अर्णवने सांगितलेलं असतं की माझी बायको असं कधीच करणार नाही, माझा तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा ही गोष्ट मग कुणी केली असेल? तेव्हा इथे अर्णव म्हणतो की पादुका चोरणारा हा नक्की कोण आहे ना, त्याला मी शोधून काढणारच आणि पादुकासुद्धा घरामध्येच असतील आणि चोरसुद्धा. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी गणूबाप्पाचा धावा करते, देवाचा धावा करते, पादुका कुठे आहे त्या लवकरात लवकर सापडू दे असं आता ईश्वरी म्हणत असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणत असतो की पादुका सापडल्यात. ईश्वरीसुद्धा म्हणते हो हो पादुका सापडल्या, तिथे कुणीतरी ठेवल्या असतील. तेव्हा इथे राकेश म्हणतो की पादुका तर मी ठेवल्या होत्या, यांना इतक्या सहजासहजी कशा काय सापडल्या? आणि तेव्हा प्रेक्षकांनो, राकेश आता त्या ठिकाणी बघायला जातो जिथे त्यांनी लपून ठेवलेल्या असतात. तेव्हा अर्णव ईश्वरी त्याच्या मागे मागे जातात, त्याला फॉलो करतात आणि रंगेहात पकडतात. त्याने ज्या कोपऱ्यामध्ये पादुका लपून ठेवलेल्या असतात ते आता अर्णव ईश्वरी त्याच्याकडून घेतात. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव म्हणतो की बघितलं, या पादुका राकेश जिजूंनी इथं ठेवल्या होत्या. राकेश म्हणतो मी प्रँक करत होतो, तुमच्या सगळ्यांची हालत काय होते हे मला बघायचं होतं. तेव्हा इथे थातूर मातूर उत्तरं कारणं देऊन आता राकेश स्वतःला सेफ करण्याचा प्रयत्न करत असतो. पण ही गोष्ट घरामध्ये कुणालाही आवडलेली नसते. पण एक गोष्ट समोर आलेली असते की ईश्वरीने काही केलेलं नाही आहे, तिने आपली जबाबदारी व्यवस्थित पार पाडलेली आहे. तेव्हा पादुका पुन्हा तिथे ठेवण्यात येतात, त्याची पूजा वगैरे केली जाते. संध्याकाळी पालखी आल्यानंतर त्या पादुका आता रिटर्न गेलेल्या असतात. पूजा व्यवस्थित झालेली असते. सगळे आलेले भाविक, ते लोक, गुरुजी सगळेजण आनंदी आणि खुश झालेले असतात त्यांची सेवा वगैरे बघून.
तेव्हा इथे आजी खुश होते आणि आजीने आता ईश्वरीला प्रेमाने आशीर्वाद दिलेला असतो. इथे आजी ईश्वरीला आशीर्वाद देते आणि म्हणते की अष्टपुत्र सौभाग्यवती भव. तेव्हा इथे ईश्वरी अर्णव एकमेकांकडे बघायला लागतात. तेव्हा आजी म्हणते, काय झालं? माझी हीच इच्छा आहे आणि ती लवकरात लवकर पूर्ण करा. आता लग्न झाले ना तुमचं, मग मला आता माझं परतुंड खेळवायचं आहे. तेव्हा इथे अर्णव ईश्वरी एकमेकांकडे बघून लाजायला लागतात. तेव्हा प्रेक्षकांनो, ईश्वरीला राकेशचा भयंकर राग आलेला असतो. पैशांसाठी तो माणूस देवाच्या सुवर्ण पादुकासुद्धा सोडत नाही, त्यासुद्धा चोरून विकायला निघालेला असतो. तेव्हा ईश्वरी राकेशला चांगला धडा शिकवते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ऑफिसला जात असताना महत्त्वाची गोष्ट घडलेली असते. तर प्रेक्षकांनो, ती काय, तर इथे तो निघालेला असतानाच तिथे एक बॉस आलेला असतो आणि बॉस दुसरा तिसरा कोणी नसून तोच गुंड ज्याने राकेशची धुलाई केलेली असते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला तो भेटल्यानंतर लगेचच गळाभेट वगैरे होते, एकमेकांना ते मिठी मारतात. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, अरे तुम्ही कधी आलात? तेव्हा बॉस म्हणतात की कालच माझं येणं झालंय आणि आज मी तुला भेटायला इथे आलोय. तेव्हा अर्णव म्हणतो की आता मी ऑफिसलाच निघालो होतो, बरं झालं तुम्ही आलात, या ना घरामध्ये या. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता ते साहेब घरामध्ये आलेले असतात. अर्णवने इथे ईश्वरीची ओळख करून दिलेली असते, अंजलीची ओळख करून दिलेली असते, सर्वांची ओळख करून दिलेली असते. तेव्हा इथे आता बॉस सांगत असतात की अर्णव साहेबांनी खूपच मदत केली होती माझी, माझ्या आईला हॉस्पिटलची गरज होती आणि मी इथे नव्हतो आणि न कळतपणे का होईना त्यांनी माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, तिचा सगळा खर्च केला होता. पण ही गोष्ट मला माझ्या आईने सांगितली आणि काही वर्षांपूर्वी आमची भेट झाली होती, तेव्हापासून आम्ही दोघेजण चांगले मित्र आहोत असं आता बॉसने सांगितलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता राकेश त्या बॉसला बघितल्यानंतर लगेचच लपून बसतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव ईश्वरी त्या बॉसची चांगली खातिरदारी करतात, त्याचा चांगला पाहुणचार करतात. आणि मग इथे आता अर्णव आणि बॉस बाहेर आल्यानंतर त्यांची आता भेट होते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बॉस म्हणत असतात की एक माणूस आहे, तो तुम्हाला कदाचित माहितीसुद्धा असेल, त्याने माझे पैसे घेतले, तो माणूस आता पैसे परत करत नाही आहे, त्या राकेशला मी आता सोडणार नाही आहे. तेव्हा अर्णवने त्याचं बोलणं ऐकलेलं असतं आणि तो म्हणतो, कोण राकेश? तेव्हा इथे त्याचा फोटो दाखवला जातो. तेव्हा अर्णव म्हणतो की हा माणूस, याने तुमच्याकडून पैसे घेतलेत का? तेव्हा बॉस म्हणतो, हो ना, आणि पैसे द्यायलाच तयार नाही आहे, त्याला चांगला चोप दिलाय मी आता. तेव्हा इथे अर्णव म्हणतो की हो का, ह्या माणसाकडून पैसे घ्या, नाही दिले ना तर त्याला चांगला चोप द्या आणि काही झालं तरी पैसे त्याच्याकडून घ्या, असं आता अर्णवने त्याला सांगितलेलं असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवची आणि बॉसची ओळख बघून राकेशला तर आता घामच आलेला असतो. राकेश म्हणतो, अरे देवा, हा इतका मोठा गुंड, याने माझी अशी धुलाई केली आणि तो अर्णवचा मित्र आहे, म्हणजे जर यापुढे मी अंजलीला किंवा ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर अर्णव मला काही सोडणार नाही.
तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बॉस म्हणालेले असतात की हे बघा अर्णव साहेब, काहीही गरज असेल, काहीही मदत हवी असेल तर तुमचा भाऊ आहे, तुम्ही फक्त बोलायचं, मग बघाच तुमच्या मदतीला मी सुद्धा उभा राहतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता बॉसने असं सांगितल्यानंतर अर्णव खूपच जास्त खुश होतो. तेव्हा इथे अर्णवला कळलेलं असतं की राकेशची धुलाई बॉसने केलेली आहे. तेव्हा इथे ते लोक आता निघून गेलेले असतात. तेव्हा अर्णव राकेशकडे बघतो आणि त्याला म्हणत असतो, बघितलं ना, आठवण आली का, काल यानेच तुझी धुलाई केली, त्यानेच सांगितलं मला आता. तेव्हा राकेश म्हणतो, मग काय मी घाबरतोय का त्याला? तेव्हा राकेश म्हणतो की मी त्याला घाबरत नाही, मी कुणालाच घाबरत नाही. अर्णव म्हणतो, आधी त्याचे पैसे देऊन टाक, नाहीतर तुझे हातपाय तोडेल तो. तुला माहिती नाही आहे तो किती मोठा माणूस आहे. त्याच्या आईची मी मदत केली होती म्हणून तो माझ्याशी नीट बोलतोय, नाहीतर तो असा माणूस आहे जो कुणाशी सरळ तोंडी बोलतसुद्धा नाही. तर इथे राकेश आता घाबरलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, अशा रीतीने दत्तगुरूंच्या इथे आता सुवर्ण पादुकांची पूजासुद्धा व्यवस्थित झालेली असते आणि एका बाजूला इथे आता बॉस अर्णवचा मित्र आहे ही गोष्ट सगळ्यांच्या समोर आलेली असते. तेव्हा सगळ्यात जास्त जी व्यक्ती घाबरलेली असते ती असते राकेश. त्याला वाटत असतं की अरे देवा, या दोघांची इतकी जवळक मैत्री आहे, मला तर माहितीसुद्धा नव्हतं. जर यापुढे मी अर्णवला त्रास जरी देण्याचा प्रयत्न केला किंवा अंजलीला त्रास झाला तर अर्णव मला काही सोडणार नाही आणि त्यापेक्षाही जास्त हा बॉस काही मला सोडणार नाही. तेव्हा अर्णव म्हणतो, बरंच झालं या आता बॉसने याची धुलाई केली ते, कारण का आता तरी राकेश थोडासा घाबरून राहील. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता आजीचं मन ईश्वरीमुळे बदललेलं असतं. आजी ईश्वरीचा जो काही राग करत होती तो राग आता आजीच्या मनातून कमी झालेला असतो, कारण ईश्वरीला दिलेली जबाबदारी ती व्यवस्थित पार पाडत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो, राकेशला घाबरवण्यासाठी आता इथे अर्णवला एक नवीन माणूस मिळालेला असतो. अर्णवची आणि बॉसची मैत्री बघून राकेशने आपला शहाणपणा गुंडाळलेला असतो. तो म्हणतो की घरामध्ये आता चोरी करायला नको, त्याचबरोबर अर्णव ईश्वरीला अंजलीला त्रास द्यायला नको, नाहीतर माझं काही खरं नाही आहे. जोपर्यंत हा बॉस परत परदेशात जात नाही तोपर्यंत माझं कारस्थान मला थांबवायला हवं, असं इकडे आता राकेशने ठरवलेलं असतं. आणि त्याचा फायदा नकळतपणे का होईना पण प्रेक्षकांनो, ईश्वरी आणि अंजली या दोघींनासुद्धा झालेला असतो. तर अशा रीतीने इथे आता आजीने ईश्वरीला लग्न झाल्यानंतर पहिल्यांदा खूपच प्रेमाने आशीर्वाद दिलेला असतो आणि त्याचबरोबर इथे अर्णव आणि बॉसच्या मैत्रीचा खुलासा हा राकेशच्या समोर झालेला असतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, राकेशची बोलती बंद झालेली असते आणि अर्णव ईश्वरी यांना आनंद झालेला असतो.